उदसागर जीप टूर असोसिएशन आज आपल्या वांगड्यांची सर्वसाधारण बसका मोठ्या ताकतिकेन आपली हे बसकेत संघटनेची वेबसाईट संघटनेक परत दिवची अशी मागणी करून मुख्यमंत्र्यांची हेकडे नजर ओढप एका दिसचे लाक्षणिक आंदोलन केलं यावेळेला आदले राज्यसभा खासदार विनय तेंडुलकर भाजप मंडळ गटाध्यक्ष विलास देसाई दक्षिण गोय सरचिटणीस मच्छिंद्र देसाई रमाकांत गावकर एड आतीश गावकर आणि भानुदास गावकर हाजीर आशिल्ले यावेळा आदल्या राज्यसभा खासदार विनय तेंडुलकर आणि चौथी पहिली आपण थळव्या आमदारांसह मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन हो प्रश्न सुटावो करपाचो प्रयत्न करतलो असे उत्तर दिले जाल्यार दूधसागर जीप टूर असोसिएशनचे अध्यक्ष निलेश वेळी आणि ऑनलाईन प्रक्रियेत चालू आशिल्ल्यान सरकारान संघटनेची वेबसाईट संघटनेकडे परत दिवची अशी मागणी केली आश्वासन म्हणजे बिलकुल राजकारण करपाचे ना कारण राजकारण करपाचे आशिल्ले नव्याण नवांक हा दुसरा टू रोखेटा प्रू रावचो नाशिल्लो कारण त्या वेळाचेर बाब ती बेलो लीड करतालो हो ह्या आंदोलनात आणि त्यावे उभे राहू नसले धंदा नॉर्थ गोव्याच्या लोकांच्या तो केनेडी वेस्टर असू आमचे गावचे लोक भितर पडले भीत आशिले त्यांव्हा सत्ताधारी आशिले आमदार आशिल् आणि भीत असा सुद्धा बाब इबलो आणि बाकीचे आशिले ते काद्या टाकचे भोवता मला याद जातो आणि इथलं पॉलिमिशन जेव्हा बंद उरपाक एक म्हणजे कारणीभूत मनोहरबाई पहिलीकर पहिलीचे मुख्यमंत्री <प्रेणीव> आम्ही त्यांना सदाच याद करले कारण हा त्यांना फॉरेस्ट मिनिस्टर आशिल त्यांना म्हटले की तुने आम्ही एक कायदो करूया वाईल्ड लाईफान झाडं मारपाक मेळना की ते कोणाक कार्पेंटी युनिट स्टार्ट करपाक मेळना हो धंदो आपले आणि काढल्या लोकांचे हाती नसून टेंकाच आम्ही देऊया आणि त्यावेळेचे ते त्या बाईच होत काय तर केलं आणि त्यावेळेचे रेड्डी म्हणून चीफ कॉन्सिडर फॉरेस्ट असे लोक त्याचे सहकार्य लागले आणि कायदो झालो आणि स्थानिका ऑपरेट करपाक हांगा संधी मेळ्ळी आता खुबशे मिटींगी जाल्यो ज्यावेळेला पोलीस फोर्स आणलो कलेक्टर आणलो त्यावेळेला जे खरे म्हणजे पोलीस फोर्स गाडी सुरू जाऊपाची आशिल हंगसल्यान हांव आयलो आणि सीएमाक फोन केलो मुख्यमंत्र्यांनी लगेच परत फोन केला आणि म्हटले तुम्ही जाय तसे तुम्ही चालू करा आणि हे आम्ही विचार करता आणि ऑफलाईन त्यांनीच गाडी सोडल्यो एक तीन चार गाड्यो ऑनलाईन सोडल्यो बाकी सगळ्या ऑफलाईन सोडल्यो आणि त्याच्यानंतर चार पाच मुख्यमंत्र्याकडे म्हणजे आमची कोर कमिटी असते पक्षाची सगळे कोर कमिटीचे मेंबर हे दुसागर टूर ऑपरेटरांना त्यांच्या हातीन उरचं म्हणून सगळे सहमत असा आणि हा तुमच्याकडे एकदाच येतो एक लास्ट ते बी चौथी आधी विषय सुटा चौथुद्धीच्या पंधरा सप्टेंबरची काही पंधरा सप्टेंबर जवळ जवळ दीड महिन्या आणि पूर्ण खात्री असा आमदार कामात मुख्यमंत्री रावतले आमचे वनमंत्री असा विश्वजित रणे ते असले आणि फॉरेस्ट कॉर्पोरेशन दिव्या दिव्य ती असली आणि लोकप्रतिनिधी पंचायतीचे जिल्हा परिषद मेंबर सगळे बरोबर असे आणि प्रश्न निश्चितपणे चौथीच्या आधी सुटा करून उतर देत आणि देव हा सदर्वाद असं त्यांच्या माथ्यार बसून काम करून त्यांच्याकडे घेतलो अशें म्हाका म्हज्या आत्ता आमकां म्हणजे अध्यक्ष पावसाळ्यात केल्या सिझनाक नच्यानी पावसाळ्याचं चालू सिजनाक सुद्दां सुद्धा चालू आनी थंय चार्जीस कितली येता जी टी डी जीटीडीसी चार्जीस देडशे रुपया आमचे फातोडेचे आमदार विजयबाब सरदे तेणें हो प्रश्न उपस्थित केला असेंब्लीत कळलं आणि त्याने आणि हांवें तेजी जो झिरो वर्ष तो प्रश्न मांडले पळय तेजी कॉपी काडलेली आसा आता तुम्ही सांगा अशे तर हांगा लूट मार आमकां काडटा तो जी टी चार्जीस पन्नास रुपया आणि ट्रेकिंगां काडटा देडशे रुपया हे कशे तरेन पळय बारीक लोकांक चलत वचोन चलत ते आमची गावचे भरगे पळय आसा ते चलत वचोन त्रास काडून ते त्यांची रोजीरोटी चलयता पण आज हे पळय जे पळय ते नावांगे लूट मारचा पण त्यांचे हेच आनी हेच येना कोण असं बद्दल मी आयजन जे एलिगेशन चालू गेला आयजन तुमचं कंटिन्यूएशन उरलं आंदोलन पण आता मीने बघांन सांगितलं प्रमाणे आम्ही आमकां होती पयने या करून हाडून दिलं म्हणून सांगतो आयते चालू गेल्या स्टेज करतले आम्ही आम गळे की त्याचा स्लो वाइज आमची की पीसफुल आम्ही एडिस्प्लेशन चालूच असतले आयच्या दिसा सुद्धा आम्ही पीसफुल आमगे ग एडिस्प्लेशन सरकारक म्हणून दाखवय कळटा की बाबा कोणाचं प्रेशर येतात किती येतात ते हाऊ उप शकता विनयबाईन सांगला हांगा कोणाचं प्रेशर ना काय ना सगळे एक जाऊन ते करतो म्हणजे आम्ही आम्ही तेजी वाट पळयता आम्ही त्यांचे स्वागत करता आणि बरे त्या गोष्टीक सदांत मुखार ओके माझे नाव निलेश रिचंद्र वेळीप हांव दुधसागर टूर ऑपरेटर असोसिएशन प्रेसिडेंट